धुळ्यातील आश्वासन समिती दौरा प्रकरणातील पैसे जप्ती प्रकरण, अर्जुन खोतकरांचे स्विय्य सहाय्यक किशोर पाटलांची नार्को टेस्ट करा, अन्यथा कोर्टात जाऊ- माजी आमदार कैलास गोरंट्याल. पाटील यांची नार्को टेस्ट करण्यासाठी अमित शहांना भेटणार, भेटून नार्को टेस्टची मागणी करणार. किशोर पाटलांचा आका कोण हे स्पष्ट होईल. त्यानं 5 वर्षात 500 कोटी कमावले, हे त्यानं कुणाला दिले हे स्पष्ट होईल. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल. किशोर पाटलांसारख्या लोकांकडील संपत्ती जप्त केली तर भारताची अर्थव्यवस्था अमेरिकेच्या बरोबरीला येईल. देवासारख्या असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात न्याय द्यावा. सरकारनं किशोर पाटलांची नार्को टेस्ट केली नाही तर आम्ही कोर्टात जाऊ. किशोर पाटलांकडे 500 कोटींपेक्षा अधिक संपत्ती निघेल गोरंट्याल. जालना महानगरपालिकेला दर वर्षाला 350 कोटी रुपये जीएसटी परतावा मिळायला हवा. धुळ्यातील आश्वासन समिती दौऱ्यावेळी आश्वासन समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचे स्विय सहाय्यक किशोर पाटील यांच्या रूममधून पोलिसांनी पैसे जप्त केले होते. या प्रकरणात खोतकरांचे स्विय सहाय्यक असलेल्या किशोर पाटलांची नार्को टेस्ट करा अशी मागणी खोतकर यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. पाटील यांची नार्को टेस्ट केल्यास 500 कोटी रुपये निघतील असा दावाही गोरंट्याल यांनी केलाय. किशोर पाटलांसारख्या लोकांकडील संपत्ती जप्त केली तर भारताची अर्थव्यवस्था अमेरिकेच्या बरोबरीला येईल असंही गोरंट्याल म्हणाले. पाटील यांच्या नार्को टेस्टमधून त्याचा आका कोण आहे हे समोर येऊन त्यानं 5 वर्षात 500 कोटी रुपये कमावलेले कुणाला दिले, त्याचा आका कोण आहे हे देखील उघड होईल. त्यामुळे देवासारख्या असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात न्याय द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. सरकारनं किशोर पाटलांची नार्को टेस्ट केली नाही तर आम्ही कोर्टात जाऊ, मग किशोर पाटलांकडे 500 कोटींपेक्षा अधिक संपत्ती निघेल असा इशाराही गोरंट्याल यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. जालना महापालिकेला जीएसटी परताव्यापोटी 5 वर्षात 392 कोटी रुपये मिळणार आहेत. मात्र जालन्यातील केवळ स्टील उद्योजक दरवर्षी 350 कोटी भरते, त्यामुळे जालना महापालिकेला 350 कोटी रुपये जीएसटी परतावा मिळायला हवा अशी ही मागणी केली आहे.
हे बघा, मी कोणाचं नाव घेत नाही, पण जे समदुखी माझ्यासारखे त्यांना एवढंच आव्हान करतो, 4 बास 24 गज अष्ट उंगली प्रमाण, सिंहासन पे बैठा है सुल्तान, 17 बार चूक गए हो, अब मत चूको चौहान. एवढे समदुखी सर्वांना बोलतो, सोडायचं नाही. अरे विरोधी पक्ष म्हणून ज्या अटॅक झाली पाहिजे. आता आम्ही परवा आमचे वडेट्टीवार साहेबांना बोललो की बाबा तुम्ही थोडा इनिशिएटिव्ह घ्या, यात बिचारा एक तर तो म्हातारा अनिल गोटे कुठे पण लढणार. तो आता अधिवेशनमध्ये मी स्वतः 2 दिवस अगोदर जाऊन बसतो आमच्या पार्टीच्या लेवलवर, तो वाटलं तर दिल्लीला जाऊन येतो मी, की दिल्लीहून म्हणजे ते तर बोलणार आहे, पण ज्या प्रकारचा अटॅक झाला पाहिजे त्या प्रकारचा अटॅक होत नाही ना.
आणि 3 लोकांनी त्यांनी अरेस्ट केला, किशोर पाटील आणखीन कोणी तर आहेत आणि अज्ञात व्यक्ती. तो अज्ञात कोण आहे भाई? ते विषय बघा बघ बघलं देखना तो पडेगा ना.
नार्को टेस्ट त्यांची करावी.
हे बघा, किशोर पाटील हे गेल्या 20 वर्षापासून विधान भवनमध्ये कारकून म्हणून काम करतो, पण तो कारकून नसून मंत्र्याचा PA, अंदाज कमिटीचा बॉस म्हणून वावरतो आणि त्याने जे वसूल केले त्याचा पुरावा भेटलेला आहे. माझी रिक्वेस्ट आहे गव्हर्नमेंटला की त्याचा तुम्ही नार्को टेस्ट करा ना. तुम्ही जर त्याचा नार्को टेस्ट केला तर तुमको 500 कोटीपेक्षा जास्त त्याने या 20 वर्षात वसुली केली आणि कोणत्या नेत्याला दिली ते माहीत पडेल ना. स्पष्ट सांगतो, त्यांच्या आकार आता हे याचा नार्को टेस्ट झाला त्याच्या आकाचा पण तुम्ही नार्को टेस्ट करा ना, की पैसे आत येतात एवढे मोठं प्रकार आहे, तुम्हाला प्रूफ भेटला ना. अनिल देशमुख गृहमंत्री असताना फक्त त्या कमिशनरने बोललं की हा 100 कोटीचा वसूलचा उद्दिष्ट आहे, याचा प्रूफ होता का, पैसे होते का? तरी तुम्ही त्याला एक एक दीड दीड वर्ष त्याला जेलमध्ये ठेवलं. ईडी काही झोपती का? तर तुम्हाला प्रूफ भेटलं ना, पैसे भेटले ना, पैसे कोणाचे ते प्रश्न उठतो ना. द्या ना त्याला नार्को टेस्ट करा ना डायरेक्ट लाईव्ह, तुम्ही माहीत पडेल ना कोण पुढारी किती पैसे घेतला, कोणाकडून किती पैसे आले. एवढे पैसे तुमच्याकडे आले, अरे देशा संरक्षणासाठी द्या ना पैसे तेवढे. आज आपण आपली अर्थव्यवस्था 4थ्या नंबरवर आहे. असे भ्रष्ट लोकांचे जर इन्क्वायरी केली आणि यांच्याकडे वसूल केला तर आपला देश अमेरिकाच्या लेवलवर आपले GDP वाढेल. पैसे जाते कुठं? असं कर्मचारी किशोर पाटील सारखे अधिकारी कर्मचारीकडे जातात, पुढाऱ्याकडे जातात, पैसे देशाचा गेला कुठं?
तुम्ही असा सुद्धा इशारा दिलाय, जर नार्को टेस्ट नाही केली तर आम्ही कोर्टात जाऊ.
हो यस, माझा मित्र जाणारच आहे कोर्टाला, आम्ही करणार आहेत की बा असा होता ना आणि ह्याला सोडून दिलं. अब SIT काय सेव्ह इलिगल टीम झाली ते SIT म्हणजे काय? तो बिचारा अनिल गोटे तुम्हाला मागणी करतोय की तुम्ही त्या रेखावारला घ्या, त्या प्रवीण गेडामला घ्या, मग का घेत नाही गव्हर्नमेंट? दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना, मग हे केमिकलवाला दूध आहे ना, दूध निकलेगा ना पाणी निकलेगा, युरिया निकलेगा उसके अंदर.
तुम्ही पण मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली.
मी ईमेल केलेली आहे, मला यांचा जबाब आलेला, कोणाचा? एकनाथ शिंदेचा. मी बघतोय आता ईमेल, मी प्रत्येकाला ईमेल करेल दादा. आता मी अमित शहाला पण ईमेल करणार आणि पंतप्रधानांना पण ईमेल करणार आणि शक्यतो अमित शहाचा भेट मी घेणार आहे. म्हणजे मी भेट घेणार नाही, त्याचे अफवा फार वेगळे असतात. अमित शहा नांदेडला आले की कैलास गोरंट्याल त्याचा प्रवेश, असा वेगळी गोष्ट होते. म्हणून मी घाबरून थोडा थांबलो, म्हणजे त्यांना भेटण्यासाठी. ते आता मी त्यांना देणार पत्र, ते दिलं टाईम तर जाणार.
धुळे प्रकरणावरून तुम्ही बोलतायत, अनिल गोटे बोलतायत, संजय राऊत बोलतायत, मात्र शिवसेनेचे इतर नेते बोलत नाही.
हो, मग ते उबाठाचे जे नेते आहेत ते का बसतात, बोलत नाही? जालन्यापासून तर जालन्याचं प्रकरण आहे ना, नगरपालिका आहे, तुम्हाला नगरपालिका लढायचं म्हणतात, जिल्हा परिषद लढायचं, तुम्हाला ज्या लोकांनी करप्शन करतात त्यांच्याबद्दल का बोलत नाही तुम्ही?
आम्हाला ठीक आहे, आम्ही तर जालन्याकरांसाठी काही कुठेही फाईट करण्यास तयार आहे. असे आका लोक जालन्यातून गेले पाहिजे बस त्याला.
काँग्रेसच्या वरिष्ठांना पण.